ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जे जे विदारक आत आतंकवादी ज्या प्रकारे कट रचून करत असतात हल्ले, अशा प्रकारे ज्या अशा प्रत्येक प्रकरणामध्ये फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हिंदू राष्ट्रसेना यांच्याशी निगडीत असणाऱ्याच कार्यकर्त्यांवर का गुन्हे दाखल? प्रमुख असलेले प्रदीप कुलकर्णी यांनी पाकिस्तानला आपल्या देशाची गुप्त माहिती पुरवल्याचा त्यांच्यावर आरोप झाला. त्या प्रकरणात त्यांना अटक झाली आणि या प्रकरणात आता न्यायप्रविष्ट आहे. हे तुमचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते नेहमी देशाच्या विरोधात कटकारस्थान करताना का एक बोटे असतील, भिडे असतील, उदाहरणार्थ भीमा कोरेगावचं प्रकरण असेल, या अशा प्रकरणामध्ये नेहमी आर एस एस आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हिंदू राष्ट्रसेना आणि तुमच्याशी निगडीत असणारे अन्य काही संघटना याच लोकांना तो याच लोकांवर नेहमी जे दंगल्या घडवता, बॉम्बस्फोट घडवता आणि या संघाच्या शाखेमध्ये एखाद्या एखादा मुलगा चिठ्ठी लिहितोय की माझ्यावर लैंगिक अत्याचार झाला म्हणून मी आत्महत्या करतोय, हे संघामध्ये ह्या गोष्टी घडतात आणि तुम्ही म्हणता की संघ राष्ट्र.
म्हणजे सापडतात. तुम्ही आरोप करता.
नमस्कार, जय भीम सर्वांना. आताच मी हिंदू राष्ट्र सेनेचे रवी गोणे यांचा एक व्हिडिओ पाहिला आणि ते त्यांच्या व्हिडिओमध्ये म्हणत आहेत की आर एस एस संघटना ही सांस्कृतिक संघटना आहे, देशभक्तीसाठी काम करणारी संघटना आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते या संघटनेबाबत चुकीची माहिती पसरवून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत आणि ऐन निवडणुकीच्या वेळी त्यांनी हे असे वक्तव्य करत आहेत आणि आर एस एस बद्दल चुकीची माहिती समाजामध्ये पसरवत आहेत. तर या हिंदू राष्ट्र सेनेच्या सोलापूर शहराचे अध्यक्ष यांना माझे काही प्रश्न आहेत, या प्रश्नाची उत्तरे त्यांनी नक्की द्यावी. नुकताच एक चार पाच दिवसाखाली राष्ट्रीय स्वयंसेवक स्वयंसेवक संघाच्या एका कार्यकर्त्यांनी आत्महत्या केली आणि त्याच्या आत्महत्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेमध्ये माझ्यावर लैंगिक अत्याचार झालेला आहे, त्यामुळे त्या लैंगिक अत्याचाराला कंटाळून मी आत्महत्या करत आहे. या शाखेमध्ये असे कोणते देशहिताचे काम होते की या तरुणाला आपले जीवन संपावे संपावे संपावावे असे वाटते. तर हेच नव्हे तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर असतील, गौरी लंकेश असे असतील, गोविंद पानसरे असतील, या सर्वांच्या हत्येमध्ये हिंदू राष्ट्रसेना, आर एस एस यांच्याशी संबंधित कार्यकर्त्यांनाच अटक करण्यात आली आणि याच कार्यकर्त्यांवर दोषारोप दाखल करण्यात आलं होतं. या अशा अनेक प्रकार अनेक प्रकरणामध्ये उदाहरणार्थ तुम्हाला असे अनेक प्रकरण सांगेल की त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांना अटक झाली आहे, त्यांच्या विरोधात दोषारोप पत्र दाखल झालं होतं. अशी अनेक प्रकरणं आहेत. त्या प्रकरणामध्ये मी तुम्हाला प्रथम सांगू सांगू शकतो की उदाहरणार्थ आता आता नुकताच कोर्टाने त्याच्याबद्दल निर्णय दिला होता. त्याच्यामध्ये उदाहरणार्थ मालेगाव बॉम्बस्फोट असेल, मालेगाव बॉम्बस्फोट असेल, अजमेर शरीफचं प्रकरण असेल, मक्का मस्जिद बॉम्बस्फोट असेल किंवा समझोता एक्सप्रेस, या असे अनेक प्रकरण, नांदेड, परभणी, जालना या सर्व ठिकाणी जे जे मोठमोठे गुन्हे घडले, जे जे विदारक आत आतंकवादी ज्या प्रकारे कट रचून करत असतात हल्ले, असे प्रकारे ज्या अशा प्रत्येक प्रकरणामध्ये फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हिंदू राष्ट्रसेना यांच्याशी निगडीत असणाऱ्याच कार्यकर्त्यांवर का गुन्हे दाखल झाले, याच लोकांना का पकडण्यात आलं, याचं उत्तर हिंदू राष्ट्र सेनेचे सोलापूरचे अध्यक्ष रवी गोनी गोने यांनी द्यावे. आणि अत्यंत सर्वात महत्वाचा, आत्ताच डीआरडीओचे प्रमुख असलेले प्रदीप कुलकर्णी यांनी पाकिस्तानला आपल्या देशाची गुप्त माहिती पुरवल्याचा त्यांच्यावर आरोप झाला. त्या प्रकरणात त्यांना अटक झाली आणि या प्रकरणात आता न्यायप्रविष्ट आहे. हे तुमचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते नेहमी देशाच्या विरोधात कटकारस्थान करताना का सापडतात, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करताना का सापडतात, बॉम्बस्फोट प्रकरणामध्येच का सापडतात, दंगलीच्या प्रकरणामध्ये का सापडतात, तुमचे एकबोटे असतील, भिडे असतील, उदाहरणार्थ भीमा कोरेगावचं प्रकरण असेल, या अशा प्रकरणामध्ये नेहमी RSS आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हिंदू राष्ट्रसेना आणि तुमच्याशी निगडीत असणारे अन्य काही संघटना याच लोकांना तो याच लोकांवर नेहमी आरोप होतात आणि या लोकांना अटक केली जाते. हे देशासाठी करणारं काम आहे का? तुम्ही जे दंगल्या घडवता, बॉम्बस्फोट घडवता आणि या संघाच्या शाखेमध्ये एखाद्या एखादा मुलगा चिठ्ठी लिहितोय की माझ्यावर लैंगिक अत्याचार झाला म्हणून मी आत्महत्या करतोय, हे संघामध्ये ह्या गोष्टी घडतात आणि तुम्ही म्हणता की संघ राष्ट्रहिताचं काम करतं. मग या आता मी जी काही बोललो या सर्व प्रकरणाबद्दल रवी गोने यांनी खुलासा करावा एवढी मी या ठिकाणी जाहीर विनंती करतो. जय भीम.